कचरा टाकायला निघालो का? नाही, कचरा सगळा कचराच.
शेताकडे जात नाही काय?
नाही, शेताकडे जातो मध्ये कचरा टाकायला निघालो. कचरा टाकायला.
बोला दुसरं.
चला, काय झालं साहेब? कुठं चाललं? हा? साहेब, कुठं चाललं निघाला होता?
कचरा टाकायला निघालो.
काय गाडी आहे का नाही तुमच्या गावात? घंटा गाडी आहे? हा?
गाडीचं काय आहे?
काल नाही हा?
ए, दत्त. अरे काय काम आलंय?
कचरा टाकायला निघालो.
कचरा टाकायला? माहिती नाही तुम्हाला? आपले अर्जुन सामाले उपसरपंच आता घंटागाडी घेऊन आपल्या दारात येत आहेत. मग कशाला तुम्ही बाहेर निघता? आपल्या महिलांना कशाला बाहेर सोडता? रोज गाडी तुमच्या गल्लीत येणार आहे, तुम्ही कचरा तिथं टाकत जा.
कधी येणार आहे?
आता काय रोजच गाडी चालू आहे. हे काय आली, आली, आली ती गाडी आली ती.
आली का?
देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी, होगा सबका बुरा हाल.
तो का करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी, होगा सबका बुरा हाल.
अरे तो क्या करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
टाक, टाक.
स्वच्छता असे जेथे, आरोग्य वसे तेथे.
ओला कचरा हिरव्या डब्यात, सुका कचरा निळ्या डब्यात, आणि घरगुती कचरा, अरे घरगुती.